सायकलस्वाराला बुलेट मोटरसायकलनं जोरदार धडक दिल्यानं त्याचा मृत्यू झाला. ही घटना एस टी स्टँड ते जुना पुणे नाका या रस्त्यावर घडली.
याबाबत हकीकत अशी, दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जुना पुणे नाका या रस्त्यावर अशोक बसवंत पाटील वय त्रेसष्ट, राहणार गोल्डन गेट, अवंतीनगर, सोलापूर हे सायकलीवरून जात असताना संदेश पंडित जोगे राहणार संतोषनगर, सोलापूर यानं आपली एम एच तेरा सी एफ सत्तावीस चौसष्ट ही बुलेट मोटारसायकल भरधाव हैगईनं निष्काळजीपणानं आणि बेदरकारपणे चालवून अशोक पाटील यांना जोरदार धडक देऊन गंभीर जखमी करून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल आरोपी अशोक बसवंत पाटील, आरोपी संदेश पंडित जोगे याच्यावर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे करतायत. याबाबत अनिल अशोक पाटील वय एकतीस यांनी फिर्याद दिली.